Rahaupdatenews.
Chalisgaon नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांचे आश्वासन हवेत, व्यापाऱ्यांमध्ये नाराजी. चाळीसगाव स्टेशन रोडवरील व्यापारी संकुल अष्टभुजा कॉम्प्लेक्स परिसरातील व्यापाऱ्यांना येणाऱ्या पाणी समस्येवर नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांनी दिलेलं आश्वासन अद्याप पूर्ण झालं नसल्याने व्यापाऱ्यांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होतीये. कॉम्प्लेक्समध्ये कारंजातील पाणी मोटारीने बाहेर काढलं जातं, परंतु तेच पाणी पुन्हा नाल्यातून परत कॉम्प्लेक्समध्ये घुसत असल्याने व्यापाऱ्यांचे हाल सुरूच आहेत. मुख्याधिकाऱ्यांनी या ठिकाणी दोन वेळा पाहणी करून तातडीने अडचण दूर करण्याचं आश्वासन दिलं होतं, मात्र आजपर्यंत कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आली नाही. दरम्यान व्यापाऱ्यांनी नगर परिषदेकडे तातडीने पाणी समस्येवर कायमस्वरूपी उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. या संकुलात पाण्यामुळे शेवाळ झालंय. रोज वाहनधारक यावरून घसरून पडतायत. समस्या निवारण न झाल्यास आंदोलनाचा इशारा दिलाय. कॉम्प्लेक्सला जमलेलं पाणी बाहेर काढण्यासाठी अष्टभुजा कॉम्प्लेक्समधील प्रशांत शर्मा, भागवत पाटील, सचिन चौधरी, रवींद्र मालपुरे, छोटू शिंपी, सुभाष कापुरे, दत्ता सोनवणे, अमोल राठी, कांतीलाल जैन, सुभाष वाणी, जितेंद्र शिंपी, सतीश राणा, राकेश कोतकर, दीपक दिवटे, उमेश दिवटे, खाबिया शहेबाज शहा ह्या आपल्या व्यापार दुकानदारी सांभाळून अर्धा दिवस पाणी काढण्यात टाकता. अनेक वेळा या ठिकाणी राजकीय पत्रकार यांनी भेटी दिल्या, मात्र या व्यापारी संकुलाकडे लक्ष द्यायला तयार नाही. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.